जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. बिडगाव येथे फॅमिली हेल्थ कार्डचे वाटप, छत्रपती शाहू महाराज संस्थेमार्फत उपक्रम. बिडगाव, तालुका चोपडा येथे शेतकरी, मजूरवर्ग, इच्छुक गरजू नागरिकांना फॅमिली हेल्थ कार्डमुळे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारांमध्ये लागणाऱ्या बिलांमध्ये वीस ते पन्नास टक्केपर्यंत सूट मिळणार आहे. त्यात O P D, I P D, operation, X ray, sonography, रक्त तपासणी, अतिदक्षता, बाळरोग तज्ज्ञ, स्त्री रोग तज्ज्ञ, दंत रोग तज्ज्ञ, नेत्रविकार तज्ज्ञ आदी यांना समाविष्ट केले आहे. फॅमिली हेल्थ कार्डचे सभासद नोंदणी शिबिर बिडगाव घेण्यात आले. शिबिरास चांगलाच प्रतिसाद मिळाला. छत्रपती शाहू महाराज संस्थेचे प्रकल्प अधिकारी आकाश एस आरके, क्षेत्र अधिकारी सविता एस पाटील, प्रकल्प अधिकारी मनीषा केसाळवी हे उपस्थित होते. तसेच बिडगाव येथील सरपंच श्रीमती विजया देवीदास पाटील, उपसरपंच राजू साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य सलीम तडवी, फातमा तडवी, मृबाई तडवी, तसेच प्रकाश आबा, सिकंदर तडवी, देवीदास पाटील, सुरेश पाटील, कौतिक पाटील, अक्षय पाटील, गोकुळ पाटील, विजय पाटील, पप्पू पाटील, फिरोज पोस्टमास्तर, शब्बीर तडवी, शकील तडवी, अयूब तडवी, शोभाताई, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, विनायक पाटील, राजू आढळके आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिडगाव येथून मनसूर शाह यांची रिपोर्ट.
अ, नमस्कार. आम्ही छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय संस्था, जळगाव येथून आलेलो आहे. अ, माझं नाव आकाश आरके, संस्थेमध्ये प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून आहे कार्यरत. आम्ही बीडगाव येथे आज फॅमिली हेल्थ कार्ड हा प्रोजेक्ट राबवण्यात आलेला आहे. तर इथं सरपंच मॅडम, अ, सर्व सहकारी मंडळी, गावकरी मंडळी इथं उपस्थित आहे आणि यशस्वीरित्या हा प्रोजेक्ट, हा कॅम्प आम्ही इथं पार पाड पाडतोय. कार्ड वाटप करणं चालू आहे. कार्डमध्ये विशेषतः जळगाव येथील छत्ती पस्तीस हॉस्पिटलचा समावेश आहे. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर, कार्ड घेऊन गेल्यानंतर तुम्हाला एक कमीत कमी वीस ते जास्तीत जास्त पन्नास टक्के सवलत असलेले हे फॅमिली हेल्थ कार्ड आहे. चोपडा येथील पण एक सात ते आठ हॉस्पिटल लागू आहे. सर्व आजारांसाठी कार्ड चालतं. फॅमिलीमध्ये कुटुंबातील पाच व्यक्तींना एक कार्ड लागू आहे आणि सर्व आजार लहान मुलांसाठी, डोळ्यांसाठी, दातांसाठी, काना घसा, x ray, E C G, accident सर्व उपचारसाठी तुम्हाला इथे ह्या कार्डावरती सवलत मिळेल. तर अ, विशेषतः गावकऱ्यांचं धन्यवाद. बिडगाव येथे आम्ही यशस्वीरित्या प्रोजेक्ट राबव राबवण्यात आलेला आहे. सरपंच मॅडम आणि अ, त्यांचे सहकारी सदस्य, सर्व कमिटी इथं उपलब्ध अ, उपस्थित आहे आणि यशस्वीरित्या हा कॅम्प आम्ही राबवतो आहे. ओके.